परत एकदा निकीचं डोकं फिरलेलं आहे असा प्रोमो आपल्याला बघायला मिळाला. नेमकं काय घडलंय तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने रितेश भाऊ भाऊच्या धक्क्यावर बोलले की गेला जो आठवडा आहे तो संपूर्ण आठवडा या जान्हवीनी गाजवला आणि जान्हवीनी गाजवला हे ऐकल्यानंतर ही जी निक्की आहे ना त्या निक्कीच्या डोक्यावर थोडासा परिणाम झाला की यार मी असताना दुसरं जण कोण कसं काय हे बिग बॉस गाजवू शकतं, मलाच बिग बॉस गाजवायचं आणि तेच तिच्या डोक्यात कंटिन्युअसली चालत असणार आहे. आणि त्याच्यावरूनच एक घटना तिकडे घडली आहे आणि ती घटना काय आहे तर तिकडे ती काय ती निक्की आहे ना तिचं सामान कुठेही ती ठेवत असते आणि कोणी तिला सांगितलं ना की बाबा उचल, इकडे ठेव तिकडे ठेव, पण ती ऐकत नाही. आणि याच दृष्टिकोनातून शेवटी पॅडी भाऊनी काय केलं तर पॅडी भाऊ तिथून उठले, ते जे काही सामान आहे ना ते सामान ते दुसऱ्या ठिकाणी ठेवायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर ही जी निक्की आहे ना तिच्या डोक्यावर परिणाम झाला आणि त्याच्यानंतर ती काय करते तर ती जाते सगळ्यांचे कपडे काढते, सगळ्यांचे कपडे फेकून द्यायचा प्रयत्न करते. आणि शेवटी गोष्ट होती कशी की आता सगळेजण अडवायला येतात की असं नको करू तसं नको करू, तुला हजार वेळा सांगितलेलं आहे तरी तू तुझं सामान इकडे तिकडे ठेवून देतेस, जागेवर का नाही ठेवत. ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना तिकडे अंकिता आहे ती तिला अडवायचा प्रयत्न करते आणि त्या अडवताना ती त्या बेडवर जाऊन बसलेली असते आणि ते बेडवर जाऊन ती निक्की एवढ्या जोरात या अंकिताला ढकलते ना ते खरंच खूप खतरनाक होतं. आता फिजिकल हे घरामध्ये झालेले आहे निक्की. आता हे बघणं खूप जास्त इंटरेस्टिंग राहणार आहे की हे ह्याच्यावर बिग बॉस काय कारवाई नक्की करतात, कारण की ह्याच्यावर कारवाई करणं खूप गरजेचं आहे. कारण की निक्की ही डोक्याला ताप देणारी मुलगी आहे आणि महाराष्ट्राला देखील ती आवडत नाही आहे. तर आता हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे की ही जी फिजिकल गोष्ट घरात घडलेली आहे त्याच्यावर काय रिॲक्शन ही प्रे-, प्रेक्षकांची देखील येते ते बघ-, बघणं देखील इंटरेस्टिंग राहणार आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.